Hello everyone, welcome back to our channel. कसे आहात सगळे? आज आपण न वाफवता कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलं आहे एक वाटी बेसन पीठ, एक चमचा ओवा आणि चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचाभर हळद घेतली आहे. तर पाणी घालून हे मिश्रण आपल्याला पातळसर असं भिजवून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने मी पाणी घेतलं आहे. तर पूर्ण एक वाटी पाणी मला लागलं आहे असं पातळसर पीठ बनवायला. ठेचा बनवायला घेतलं त्यासाठी 3-4 हिरव्या मिरच्या, 3-4 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घेतलं आहे. त्याच्यानंतर ही कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून मस्त चिरून घेतली आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवलं, त्याच्यामध्ये तो ठेचा घालायचा आहे आपल्याला. 2 चमचे तीळ घालायचे. तीळ कोणी वरतून सुद्धा टाकतात वडीवर, पण ते तळताना सुटून जातं तेलामध्ये, म्हणून मग मी आतमध्येच घातली आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड घातली आहे. त्याच्यानंतर आपण जी कोथिंबीर चिरून घेतलेली होती तर ती 1 वाटी बेसन पिठाला 2 वाटी कोथिंबीर अशी प्रमाणामध्ये मी घेतली आहे. जास्त कोथिंबीर असेल तर चवीला छान होते वडी. तर असं सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे बेसन पिठाचं बॅटर बनवलेलं होतं आपण पातळ असं, तर ते बॅटर त्याच्यामध्ये ओतायचं आहे. तर वाफवून जी आपण करतो वडी ती छानच लागते, पण काहीतरी वेगळी पद्धत करून बघूया म्हणून मग मी हे ट्राय केलं आहे. तर खूप छान झालेली. तुम्ही पण नक्की एकदा अशी जी पद्धत आहे ती ट्राय करून बघा. न वाफवता खूप छान कुरकुरीत होतात आणि चवीला वाफवल्यापेक्षा पण छान लागतात. तर बघा आता हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण कढईला चिपकू नये म्हणून. छान असा गोळा बनलाय. ताटाला किंवा एका टीनला तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण छान असं सेट केलंय. तर जोपर्यंत गरम असतं तोपर्यंतच आपल्याला मिश्रण छान सेट करून घ्यायचं आहे, नाहीतर मग ते नंतर चांगलं सेट नाही होत. तर गरम असतं म्हणून थोडं वाटीला घालून तेल लावून वाटीच्या साहाय्याने आपण असं सेट करून घ्यायचं त्याला आणि 15 ते 20 मिनटं थंड होण्यासाठी सोडून द्यायचं आहे. छान असं थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण कोथिंबीर वडी कापून घेऊ शकतो. मी स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतलं आहे आणि खूप छान असं टेक्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप जास्त जेवढी कोथिंबीर घेतली तेवढं छान चवीला पण लागतं आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतंय. कलरसुद्धा खूप मस्त आला आहे. तर आता या वड्या मी डीप फ्राय करून घेणार आहे. तसं तर मी खूप कमी तेल वापरते, तर पण काही काही ज्या गोष्टी असतात त्या डीप फ्राय करून छान लागतात. म्हणजे जशी कोथिंबीर वडी तळूनच छान लागते किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता तुम्ही. तर मी आता हे मीडियम टू चांगलं तेल तपल्याच्या नंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घेतलेले आहेत आणि तळल्याच्या नंतर असा मस्त असा कलर आलेला आहे त्यांना आणि सुंदर अशा कुरकुरीतसुद्धा झालेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.